ही उपवासाची भाकरी पहा, अगदी टम्म फुगलेली आहे. या उपवासाच्या भाकऱ्या खूप पांढऱ्या शुभ्र होतात आणि मऊ तयार होतात. 9 दिवसाच्या 9 उपवासाला रोज वेगवेगळं काय बनवायचं प्रश्न पडला असेल तर एकदा उपवासाच्या भाकरीचं पीठ दळून आणलं ना, एखाद्या भाकरीमध्येच पोट भरतं. तुम्ही ह्या भाकऱ्या भेंडीच्या भाजीसोबत, भोपळ्याच्या भाजीसोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत, हिरवी मिरचीचा ठेचा याच्यासोबत खाऊ शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपण उपवासाची आमटी तयार करणार आहोत. मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. अर्धा कप भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कच्च्याच घ्यायच्या आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि 1-2 चमचे पाणी टाकून मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायची गरज नाहीये. ह्या पद्धतीने गॅसवर आता कढाई ठेवली आहे. एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. बारीक केलेलं शेंगदाण्याचं वाटण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं 1 मिनिटभर. एका मिनिटामध्ये छान असं वाटण परतल्या जातं, छान तेल सुटतं त्याला. शेंगदाण्याचं वाटण छान असं परतलं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. छान असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. ही शेंगदाण्याची आमटी पातळच असते, त्यामध्ये अजून पाणी टाकूया. शेंगदाण्याच्या आमटीमध्ये मी इथे पाणी टाकून घेतलं आणि मध्यम आचेवर कमी गॅसवर शेंगदाण्याची आमटी छान उकळू द्यायची आहे. तोपर्यंत आपण भाकरी तयार करूया. मी इथे 2 कप इतकी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. 1 किलो भगर घ्यायची, त्यामध्ये पाव किलो इतका साबुदाणा घ्यायचा, छान पाकडून निवडून घ्यायचा आणि गिरणीमधून दळून आणायचा आहे. भगर धुण्याची अजिबात गरज नाहीये, असे दळून आणायचं बारीक पीठ असं. मी हे आधीच दळून आणलेलं होतं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. भगरीमध्ये साबुदाणा टाकायची आवश्यकता असते. साबुदाणा टाकल्यामुळे भाकर छान नरम होते, त्यामुळे 1 किलोला पाव किलो इतका साबुदाणा टाकायचाच आहे. पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि आपल्याला याचा छान असा गोळा तयार करायचा आहे. थोडं थोडं करूनच पाणी टाकूया आणि पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आपण बाजरीची ज्वारीची भाकरी करतो ना, त्या पद्धतीनेच असा गोळा तयार करायचा आहे. छान मळून मळून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढी भाकरी आपली छान अशी टम्म फुगते, मऊ होते.
ह्या पद्धतीने मी इथे छान असा गोळा तयार करून घेतला. भगर ही थंडी असते, त्यामुळे त्यामध्ये थोडा साबुदाणा किंवा तुम्ही ह्यामध्ये राजगिरा टाकला तरीही चालतो, एखादी वाटी टाकली तरी चालते आणि मग दळून आणायचं. ह्या पद्धतीने मी इथे छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. हातावर आधी असा थापून घ्यायचा आणि आपल्याला याची छान अशी भाकरी थापून घ्यायची आहे. थोडं कोरडं पीठ टाकायचं, खाली असं पीठ टाकून हाताला थोडंसं पीठ लावून भाकरी आपण छान अशी थापून घेऊया. दोन्ही हाताने भाकरी आपल्याला पातळ अशी थापून घ्यायची आहे. भाकरी ही मस्त अशी थापल्या जाते. ह्या पद्धतीने मी इथे भाकर छान अशी थापून घेतली. तयार झालेली भाकरी तव्यावर मी टाकून घेतली आहे. भाकरीवर पाणी लावून घ्यायचं. भाकरीला लगेचच पाणी लावायचं, नाहीतर भाकरी उलू शकते. संपूर्ण भाकरीला कडेकडेने छान असं पाणी लावून घेतलं. वरचं पाणी असेल ते थोडं काढून घ्यायचं. भाकरीवरचं पाणी काढल्यामुळे पापुडा छान येतो. लगेचच 1-2 सेकंदामध्ये भाकरी आपल्याला उलथून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी भाजल्या जाते. मी इथे भाकरी छान उलथून घेतली. खालची बाजू आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. खालची बाजूही छान भाजली. तव्यावरच मी ही भाकरी भाजून घेणार आहे. तुम्ही ह्याऐवजी गॅसवरही भाकरी भाजली तरीही चालते. मस्त अशी टम्म फुगते, मस्त पांढरी शुभ्र तयार होते. छान असा भाकरीला पापोडा आलेला आहे, बघू शकता. एक भाकर खाल्ली ना तर मस्त पोट भरतं. भगरीची भाकर आपली छान अशी तयार झालेली आहे. आमटी चेक करूया. आमटीलाही छान उकळी आलेली आहे. कमी गॅसवरही 5 ते 10 मिनटं छान उकळू द्यायची, म्हणजे छान चव लागते. जेवढी तुम्ही आमटी उकळू द्याल तेवढी आमटीला छान चव येते. भाकरी केलेल्या त्याच तव्यावर मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या टाकल्या. त्यावर थोडं तेल टाकायचं आणि मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहे. मी उचटण्यानेच त्याला 2 भाग करत आहे अशा, म्हणजे फुटणार नाही. मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकायचे, 2 ते 3 चमचे, आणि शेंगदाणे ही मिरच्यांसोबत छान भाजून घ्यायचे आहे खमंग होईपर्यंत.
मिरच्या आणि शेंगदाणे छान भाजून घेतले. मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. तुम्ही हे कुटून घेतले तरीही चालतं खलबत्त्यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकायचं, झाकण लावायचं आणि चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने ही चटणी जाडसरच ठेवायची आहे. त्याच तव्यावर मी इथे चटणी टाकून घेतली. थोडंसं तेल टाकायचं आणि छान तव्यावर तळून घ्यायची आहे ही चटणी, म्हणजे जास्त दिवस टिकते आणि तिखटही लागत नाही. चटणी आपली छान अशी तळून घेतली. भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त अशी उपवासाची भगरीची भाकरी, शेंगदाण्याची आमटी आणि हिरवी मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. ह्या नवरात्रीमध्ये नक्की तयार करून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हो, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवरात्र स्पेशल उपवासाच्या रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, नक्की चॅनलमध्ये जाऊन बघा आणि मस्त खा आणि स्वस्थ रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.